जिल्हा सहकारी बँकेच्या कर्जत शाखेच्या नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी महसूल, पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या अध्यक्षतेखाली पालकमंत्री विखे यांच्या हस्ते फीत कापून इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. कोनशिलेचे अनावरणही त्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमास माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे, सहकार बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट माधवराव कानवडे, ज्येष्ठ संचालक अंबादास पिसाळ, संचालिका आशाताई काकासाहेब तापकीर, संचालक बाळासाहेब साळुंके यांचेसह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात, जिल्हा बँकेचे मुख्य व्यवस्थापक जयवंतराव देशमुख, जनरल मॅनेजर एन के पाटील, जनसंपर्क अधिकारी भारत पाटील, व्यवस्थापक शैलेश बोधले, तालुका विकास अधिकारी बाळासाहेब ढेरे, भाजपचे तालुकाध्यक्ष शेखर खरमरे, अशोकराव खेडकर आदींसह तालुक्यातील विविध शाखांचे कर्मचारी, विविध कार्यकारी सोसायट्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव यांचेसह अनेक मान्यवर उपस्थित होते. बँकेच्या उद्घाटनासाठी मान्यवर येताच फटाक्यांच्या आतषबाजीत, अमरनाथ विद्यालयाच्या स्काउट गाईडच्या मुलींच्या पथकाच्या निनादात मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. भाजपाच्या महिला पदाधिकारी व बँकेच्या महिला कर्मचाऱ्यांनी मान्यवरांचे औक्षण केले. यानंतर बँकेच्या नूतन तीन मजली इमारतीचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन झाले व कोनशिलेचे अनावरणही यावेळी करण्यात आले.